व्यक्तिमत्व असणारे छत्रपती संभाजी महाराज यांची शौर्यगाथा म्हणजेच मृत्यूकथा मी आपणास सांगू इच्छितो. आता मी माझ्या कथेस प्रारंभ करतो. संभाजी महाराजांना तळ कोकणात पकडण्यात आले. त्यांच्यावर खूप अत्याचार झाले, पण एवढे सगळं सोसून सुद्धा छावा होता ताठ, झुकली नाही मान, वाकला नाही कणा. तसाच बाणेदारपणे आला औरंगजेबाच्या दरबारात. आले आले वजीर असद खान कडाडला, "झुक जाओ संभा आलमगीर के सामने." आणि कडाडले कवी कलश, "राजा हो, झुकेंगे नहीं झुकाएंगे. खामोश, चुप चुप, याद रख, दरबार में ये तू." आणि तसा औरंगजेब तख्तावरून खाली उतरला, संभाजींच्या पुढे आला आणि म्हणाला, "नौ बरस का था ये संभा, तब मिला था मैं आगरा में. तब हमने पूछा था इससे, क्यों रे संभा, तुम्हें हमारा डर नहीं लगता? तब ये संभा ने जवाब दिया था, हमें किसी का डर नहीं लगता, लेकिन हमारी वजह से सबको डर लगता है. सच कहा था काफिर ने, कभी ठंडक नहीं मिलने दी इसने, लेकिन अल्लाह की मेहरबानी कि आज मैं दरबार में." आणि त्याची ती अवस्था बघून संभाजी राजांनी कवी कलशांना विचारले, "कवीजी, कवी आहात आपण, मग मग या प्रसंगावर सुचते का एखादी कविता?" आणि कवी कलशांना आश्चर्य वाटले, अरे काय माणूस आहे, मृत्यूच्या दरवाजात आहे, आलमगीरच्या दरवाजात आहे, याला भय नाही, भीती नाही, राजा निर्भय. आणि कडाडले कवी कलश, हा हा राजन एका राजन तुम हो साचे, खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत तेजत औरंग. अहो राजे, काय लढलात तुम्ही जंग, काय तुमचं ते तेज, काय तुमचं ते शौर्य. अहो राजे, तुमचे ते तेज आणि शौर्य बघून औरंगजेब स्वतःचे गुडघे टेकून तुमच्या पुढे नमाजाच्या रुकाता पडायला लागलाय. खामोश, चुप चुप, बताओ संभा, कहाँ रखा है खजाना? बताओ संभा, कहाँ रखी लूट? आणि कडाडले संभाजी, अरे हिंदुस्थान आमचा खजाना, इथलं मातीचं कणकण मानतो मी सोनं. अरे औरंग्या, तू गिरलास आमचा खजाना, तू गिरलास आमचा हिंदुस्थान, पण आम्ही मागणार नाही तुझ्याकडनं, होणार नाही भिकारी. अरे हा हिंदुस्थान हाक मारून भीक देतो तुझ्यासारख्याला, घेत नाही असा घेऊ मनगटाच्या बळावर आणि तलवारीच्या जोरावर. खामोश, चुप चुप. ये मराठे क्या खिलाते हैं अपने बच्चों को? क्यों पैदा नहीं हुआ ऐसा एक भी शख्स हमारे जनाने में? आणि तसे कडाडले संभाजी, अरे स्वतःच्या बापाला मिशी देणारा तू, अरे स्वतःच्या बाबाची खुलेआम कत्तल करणारा तू, अरे तुझ्या घरात कसे जन्मेल संभाजी? अरे आज संभाजी जन्मेल फक्त शिवछत्रपतींच्या कुशीत आणि महाराष्ट्राच्या मुशीतच. आमच्याच वाटेवर येणाऱ्याची वाट लावल्याशिवाय राहत नाही आम्ही. हा इतिहास आहे आमचा. खामोश, चुप चुप, बताओ संभा, हमारे कौन कौन से सरदार शामिल थे तुम्हारे? आणि कडाडले संभाजी, अरे रक्तासाठी तख्तावर पलटणारी जात नाही आमची. आई भवानीचे सुपुत्र आहोत आम्ही.